मध्यरात्री भारतानं पाकिस्तानवर जोरदार प्रतिहल्ला केलाय. पाकिस्तानातील रावळपिंडी ही स्फोटांनी हादरल्याची माहिती मिळतेय. रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठा स्फोट झाल्याची माहिती आहे. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याला भारतानं जोरदार उत्तर दिलंय. या स्फोटांमुळे पाकिस्तानातील अनेक शहरं हादरलेली आहेत. पाकिस्तानकडून काल दिवसभर एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर कुरापती सुरू होत्या आणि या कुरापतींना भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे.
भाई आके गिरा है।
पाकिस्तानच्या तीन महत्त्वाच्या एअरबेसवर भारतानं जोरदार प्रतिहल्ला केलाय. नूर खान, रफिकी आणि मुरीद एअरबेस भारतानं लक्ष्य केलेलं आहे.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
तर आपण बघतोय भारतानं पाकिस्तानवर पुन्हा एकदा जोरदार हल्ला केलेला आहे. मध्यरात्री भारतानं हा हल्-, प्रतिहल्ला केलाय. पाकिस्तानातील रावळपिंडी स्फोटांनी हादरलेला आहे. रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठे स्फोट झालेले आहेत. पाकिस्तानातील अनेक ठिकाणी हे स्फोटांचे आवाज आलेले आहेत, स्फोट घडलेले आहेत अशी देखील माहिती समोर आली आहे. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याला भारतानं हे प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानातील तीन एअर बेसना भारतानं लक्ष्य केलंय आणि त्या ठिकाणी स्फोट घडलेले आहेत. रावळपिंडीमध्ये स्फोटाचा मोठा आवाज झाला, स्फोट झालेला आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण पसरलंय. तर पाकिस्ताननं भारतावर केलेल्या हल्ल्यानंतर आता भारत आक्रमक झालेला आहे आणि भारतानं पाकिस्तानवर जोरदार प्रतिहल्ले करायला सुरुवात केलेली आहे.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
पाकिस्तानातील रावळपिंडी ही स्फोटांनी हादरलेला आहे. रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठा स्फोट झालेला आहे. पाकिस्तानातील अनेक ठिकाणी हे स्फोट घडलेले आहेत.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याला भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. काल रात्री सुद्धा अशाच प्रकारे हल्ले प्रतिहल्ले सुरू होते. भारतानं पाकिस्तानचे सगळे हल्ले उधळून लावलेले आहेत.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है। ये
आपण हे दृश्य पाहू शकतोय. मध्यरात्री भारतानं पाकिस्तानवर जो प्रतिहल्ला केला त्यावेळेसची ही दृश्य आहेत. कशा प्रकारे हे हल्ले केले जात आहेत आणि रावळपिंडीमध्ये हा संपूर्ण स्फोटाची घटना घडलेली आहे.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
या संदर्भातील अधिकची माहिती घेऊयात. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत आहेत. उर्वशी, पाकिस्तानच्या तीन एअरबेसवर भारतानं हल्ला केलाय.
हो, एक ड्रामॅटिक नाईट पाकिस्तानने भारतासाठी ठेवलेली, जिथे वेगवेगळ्या ठिकाणी सव्वीस अशा वेगळे लोकेशन आहेत भारतात जिथे पाकिस्तानने एअर मिसाईल टाकण्याचा प्रयत्न केला.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
ते सगळे हाणून तर पाडलं भारताने, पण भारताने पण उत्तर दिलंय.
भाईजान, नूर खान बेस
पाकिस्तानचा नूर खान एअरबेस तिथे इंडियन आर्मीने स्ट्राईक केलाय. इतकंच नव्हे तर रावलपिंडी, मुरीद एअरबेस आणि रफिकी एअरबेस हे तिन्ही अजून जे दुसरे एअरबेस आहेत तेही इंडियन डिफेन्स फोर्सने मध्यरात्री जे आहे तिथे उत्तर देण्यासाठी तिथे अटॅक केले आहेत.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
हम्म.
पाकिस्तान रफिकी एअरबेसमध्ये जे आहे तिथे जंग पंजाब पण आहे, तिथेही हिट झाला आहे असं आपल्याला सूत्रांकडून कळतंय.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
तर इंडियन एअरफोर्सने पण उत्तर दिलं आहे. दहा वाजता आता भारताकडून प्रेस ब्रीफिंग आहे, तेव्हा साऊथ ब्लॉकमध्ये म्हणजेच डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये,
हम्म.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
संरक्षण मंत्रालयात नेमकं काय भारताने एक पाऊल उचललं आहे पाकिस्तान विरुद्ध ते समजून येणार. कारण की काल रात्री पाकिस्तानने पण एक ऑपरेशन जे आहे अनाऊन्स केलं, ते म्हणजे बुरहान अल मकसूद, म्हणजे एक असा अशी भिंत ज्याला कोणी पाडू शकत नाही, हे त्याचा अर्थ होता.
भाईजान, नूर खान बेस में आके
तर जेव्हा पाकिस्तानने असा ऑपरेशन सुरू केलाय त्याचं उत्तर देण्यासाठी भारतही सज्ज आहे.
भाईजान, नूर खान बेस में
आणि आता भारत दहा वाजता प्रेस कॉन्फरन्समध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय सांगते त्याच्यावरती नजर आहे.
हो उर्वशी, असेच आपल्यासोबत जोडलेले राहा. आपण पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना ही बातमी सांगूयात. तर रावळपिंडी स्फोटांनी हादरलेला आहे. रावळपिंडीमध्ये भारतानं प्रतिहल्ला केलेला आहे.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है।
पाकच्या तीन महत्वाच्या एअरबेसवर हे प्रतिहल्ले करण्यात आलेले आहेत आणि भारतानं ज्या प्रकारे operation sindoor राबवलेलं आहे त्याचप्रमाणे पाकिस्ताननं देखील आपलं एक ऑपरेशन सुरू केलेलं आहे.
ये
भारताविरोधात हे ऑपरेशन आहे आणि त्याचवरून आता पाकिस्तान आज कशा प्रकारे हल्ला करणार हे पाहावं लागणार आहे.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है। ये
मात्र भारत सज्ज आहे, भारतीय सैन्य सज्ज आहे पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्यासाठी.
भाईजान, नूर खान बेस में आके गिरा है। ये।
Zee चोवीस तास.